नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र राजपत्रित सेवा गट ब मुख्य परीक्षेचा दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली झालेला आपला हा पेपर क्रमांक दोन सुरू आहे. तर या पेपर क्रमांक दोनचे या अगोदर आपण काही भाग पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण ते POLITYचा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये जे काही पंधरा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले होते POLITY या घटकावरती, तर ते पंधरा प्रश्न आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न आगामी येणाऱ्या तुमच्या कंबाईनच्या मुख्य परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. तर पुढील जे आहे तर ते छप्पन्न ते सत्तर असे पंधरा प्रश्न जे आहेत तर ते POLITYवरती आहेत. तर ते एक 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 आता आपण इथे प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक छप्पन्न तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे, काँग्रेसच्या तज्ज्ञ समितीबाबत योग्य कथने ओळखा. तर आता इथे तीन कथने दिलेली आहेत काँग्रेसची जी तज्ज्ञ समिती होती त्यावेळची, तर त्याबद्दल आपल्याला विचारलेलं आहे. तर अ विधानामध्ये काय दिलं आहे, आठ जुलै एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने संविधान सभेसाठी साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने तज्ज्ञ समिती नेमली होती. तर हे जे विधान जे आहे तर ते योग्य आहे. तर तज्ज्ञ समिती जी आहे तर ती आठ जुलैला नेमली होती साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने. ब मध्ये काय दिले, जवाहरलाल नेहरू या समितीचे अध्यक्ष होते. तर बरोबर आहे, तर त्यांनीच उद्दिष्टाचा ठराव देखील मांडलेला होता आणि तेच जे आहे तर ते या तज्ज्ञ समितीचे जे आहे तर ते अध्यक्ष होते. क मध्ये काय दिले, के एम मुन्शी या समितीचे समन्वयक होते. तर हे चुकीचं आहे फक्त विधान, फक्त जे अ व ब जे आहे तर तीच दोन जे आहे तर ती योग्य विधाने आहेत. तर फक्त अ व ब जे आहे तर ती योग्य कथने ठरतील. ऑप्शन एक मध्ये दिलेलं आहे तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार विधानसभेचे सभापती किंवा उपसभापती यांना पदावरून हटवण्याचा ठराव विचाराधीन असताना ते अध्यक्षपद भूषवू शकत नाहीत? तर आता असं कोणत्या अनुच्छेदामध्ये दिलेलं आहे ते, तर असं जे आहे तर ते अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशीमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर वाचला असेल तर भारतीय राज्यघटनेचे जे अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी आहे त्यामध्ये विधानसभेचे जे सभापती किंवा जे उपसभापती आहेत यांच्यावर जेव्हा अविश्वास ठराव म्हणजे त्यांना पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असताना ते जे आहेत तर ते अध्यक्षपद तेव्हा भूषवू शकत नाही. तर ते अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशीमध्ये दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर एकशे अठ्ठ्याहत्तरपासून ते एकशे एक्क्याऐंशीमध्ये ही जी आहे तर ती विधानसभेचे सभापती व उपसभापती संबंधित कलमे आहेत. आणि तिकडे जर तुम्ही केंद्रामध्ये पाहिलं तर कलम त्र्याण्णवपासून ते सत्त्याण्णवपर्यंत.
तर त्र्याण्णवपासून ते शहाण्णवपर्यंत, सॉरी तर त्र्याण्णव ते शहाण्णवमध्ये तिकडे लोकसभा अध्यक्ष उपाध्यक्ष या संबंधित ते कलमे आहेत, हे देखील लक्षात घ्या. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न. तर इथे संविधान सभेबाबत आपल्याला प्रश्न आहे, तर योग्य कथने ओळखायची आहेत संविधान सभेबद्दल. तर आता अ ब क अशी तीन कथने दिलेली आहेत. तर काय दिले, संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी आयोजित करण्यात आली होती. तर बरोबर आहे, पहिली जी बैठक होती संविधान सभेची तर ती नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जी आहे तर ती आयोजित करण्यात आली होती. आणि त्या ब मध्ये विधानमध्ये काय दिलेलं आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली होती. म्हणजे हंगामी अध्यक्ष पहिल्या सभेवेळी जे होते उमेशचंद्र बॅनर्जी, तर आता नंतर जे आहे तर ते तर उमेशचंद्र बॅनर्जी नाही तर सच्चिदानंद सिन्हा हे सिन्हा जे आहे तर ते हंगामी अध्यक्ष होते. तर राष्ट्रीय काँग्रेसची अठराशे पंच्याऐंशी साली जी स्थापना झाली होती तर त्याचे पहिले अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी होते, हे लक्षात घ्या. तर इथे सच्चिदानंद सिन्हा होते म्हणजे हंगामी अध्यक्ष. आणि नंतर अकरा डिसेंबरला जी दुसरी बैठक पार पडली त्यामध्ये अध्यक्ष म्हणून जे आहे तर ते राजेंद्र प्रसाद यांनी जे आहे तर ते काम पाहिलं होतं अकराव्या डिसेंबरपासून. त्यानंतर क मध्ये काय दिलेलं आहे, एच सी मुखर्जी व व्ही टी कृष्णमाचारी यांनी संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर बरोबर दोन उपाध्यक्ष होते, कोण होते, एच सी मुखर्जी व टी टी व्ही टी कृष्णमाचारी असे दोन जे आहेत तर ते उपाध्यक्ष लाभले होते संविधान सभेला. म्हणजे वरीलपैकी अ ब क म्हणजे वरीलपैकी सर्व जी उदाहरणे आहेत तर ती संविधान सभेबाबत योग्य आहेत, म्हणून ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसाठ. तर राष्ट्रपती संबंधित महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, राष्ट्रपती आणि राज्यपाल हे दोन टॉपिक असे जे आहेत तर त्यावरती तुम्हाला किमान एक ते दोन प्रश्न दिसून येतील. तर आता राष्ट्रपती जो आहे तर तो कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांची नियुक्ती करतो? तर राष्ट्रपती आणि राज्यपाल असे जे आहेत तर ते प्रत्येक परीक्षेला तुम्हाला असणार आहेत, त्यामुळे त्यांच्या संबंधित कलमे तुमचे तोंडपाठ असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, राज्यपालांची नियुक्ती जी आहे तर ती रा म्हणजे कोणत्या कलमानुसार करतात, तर राष्ट्रपती कलम एकशे पंचावन्ननुसार राज्यपालाची नियुक्ती करतात. राज्यपालाचे पद एकशे त्रेपन्नमध्ये दिलेलं आहे, तर हे देखील लक्षात घ्या. त्याप्रमाणे एकशे चोपन्नमध्ये राज्य म्हणजे राज्यपालाची सर्व शक्ती जी आहे राज्याची ते राज्यपालाच्या अधीन असते, हे चोपन्नमध्ये सांगितलेलं आहे. सत्तावन्नमध्ये योग्यता दिलेली आहे, तर हे देखील तुम्ही करून जावा. तर एकशे पंचावन्नमध्ये त्यांची निवड करतात राष्ट्रपती एकशे पंचावन्नद्वारे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक साठ. तर राज्याच्या नीतिदर्शक नीतिनिर्देशक तत्वांमध्ये खालीलपैकी कोणत्या तत्वांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर मार्गदर्शक तत्वे म्हणतो ज्याला आपण, किंवा नीतिनिर्देशक तत्वे. तर आता अ ब क असे आपल्याला इथे तीन विधाने दिलेली आहेत, तर त्यामध्ये कशामध्ये समावेश करण्यात म्हणजे कोणत्या तत्वांचा समावेश आहे हे आपल्याला इथे शोधायचं. तर पहिलं तत्व काय दिले त्यांनी, नागरिकांनी स्त्री आणि पुरुषांना उपजीविकेसाठी पुरेसे साधन मिळण्याचा समान अधिकार आहे. तर कलम एकोणचाळीसमध्ये तुम्ही पाहिलं तर हे उपकलमांमध्ये येतं, तर हे दिलेलं आहे. त्याप्रमाणे स्त्री आणि पुरुष दोघांसाठी समान कामासाठी समान वेतन, तर ते देखील एकोणचाळीसमधील जे उपकलम आहे त्यामध्ये दिलेलं आहे डीमध्ये. त्यानंतर कामगार स्त्री आणि पुरुष यांचे आरोग्य आणि सामर्थ्य आणि मुलांच्या कोवळ्या वयाचा दुरुपयोग होऊ नये आणि आर्थिक गरजेमुळे नागरिकांना त्यांचे वय किंवा सामर्थ्य यांना न पेलणारा व्यवसाय त्यांना करण्यास भाग पाडू नये, म्हणजे त्यांना झेपेल असंच त्यांना काम लावावं आणि त्यातच त्यांना रोजगार द्यावा. कोणाला? कामगारांना, लहान किंवा तरुण वर्गांना. तर इथे जर तुम्ही जर पाहिलं तर अ ब क ती या तर कलम एकोणचाळीसच्या उपकलमाशी संबंधित आहे, जे की आपल्या मार्गदर्शक तत्वामध्ये हे तिन्ही दिलेलं आहे. म्हणून वरीलपैकी अ ब क जे आहे तर तिन्ही जे आहे तर त्या तिन्ही तत्वांचा आपल्या मार्गदर्शक तत्वे किंवा राज्याच्या नीती दर्श निर्देशक तत्वामध्ये समावेश होतो. म्हणून ऑप्शन चार आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकसष्ट, कोणत्याही राज्याच्या विधानसभेचे किमान आणि कमाल अनुमत संख्याबळ किती आहे? तर विधानसभेचं विचारलेलं आहे. तर विधानसभेची कमीत कमी सदस्य संख्या किती असते? तर कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त किती असते? पाचशे असते. तर साठ ते पाचशे आपल्याला ऑप्शन चारमध्ये दिलेलं आहे. आणि विधान परिषदेचं कमीत कमी किती असते? चाळीस असते किंवा जास्तीत जास्त जे आहे तर ते वन तृतीयांश, विधानसभेच्या एक तृतीयांश किंवा कमीत कमी चाळीस हे विधान परिषदेचं आहे, लक्षात घ्या. आणि साठ ते पाचशे विधानसभेचं म्हणजे ऑप्शन चारमध्ये दिले तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बासष्ट, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते अनुच्छेद हे संविधानिक अधिकार किंवा कायदेशीर अधिकार किंवा भाग तीनच्या बाहेरील अधिकार याबाबत संबंधित आहे? तर पहिल्यांदा काय दिले, अनुच्छेद दोनशे पासष्ट, तर बरोबर आहे भाग तीनच्या बाहेरील अधिकार जे आहेत तर त्यामध्ये संबंधित आहे, म्हणजे मूलभूत हक्काच्या बाहेरील जे आहे तर ते कायदेशीर अधिकार जे आहेत तर ते तीनशे दोनशे पासष्ट. त्याप्रमाणे अनुच्छेद तीनशे ए मध्ये तुम्ही जर पाहिलं तर इथून मूलभूत हक्कामधून संपत्तीचा हक्क काढून ह्या तीनशे ए मध्ये टाकण्यात आलेला आहे, म्हणून हे देखील संबंधित आहे आणि तीनशे एक देखील संबंधित आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं वरीलपैकी अ ब क म्हणजे वरीलपैकी तिघांचा जो समावेश आहे तर तो कायदेशीर अधिकार किंवा भाग तीनच्या बाहेरील अधिकार याबाबत संबंधित आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून ऑप्शन चार जे आहे तर या प्रश्नाचं आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. तर इथे काय दिलेलं आहे, स्वतंत्र विकास मंडळे स्थापन करण्याची जबाबदारी राज्यपालाची असते, खालीलपैकी कोणती राज्ये याच्याशी संबंधित आहेत? तर मा-, वैधानिक विकास मंडळे जसे की आपल्या महाराष्ट्रात आहे विदर्भ विकास महामंडळ, तसेच गुजरातमध्ये आहे सौराष्ट्र वगैरे या ठिकाणी, तसेच अजून कर्नाटक म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये देखील तर कर्नाटकामध्ये देखील काही भागांमध्ये जे आहे तर ते हे वैधानिक विकास मंडळी स्थापन करण्याची जबाबदारी जी आहे तर ते राज्यपालाची असते, लक्षात घ्या. आता त्याच्याशी संबंधित कोणते राज्य आहेत तर महाराष्ट्र आहे, आत्ता सांगितलं गुजरात आहे, कर्नाटक आहे, हे तीन आहेत. म्हणजे आपला आन्सर काय असेल? पण तमिळनाडूमध्ये त्याचा म्हणजे वैधानिक विकास मंडळाची तरतूद नाही, फक्त अ ब क म्हणजे महाराष्ट्रात आहे, गुजरात आहे आणि कर्नाटकचा काही भाग इथे आढळते. म्हणून हे जे आहे तर ते तुम्ही जर पाहिलं तर कलम तीनशे तीनशे एकाहत्तर आणि त्याचे काही उपकलमे यामध्ये हे दिलेलं आहे. एफमध्ये कर्नाटक आहे आणि तीनशे एकाहत्तरमध्ये महाराष्ट्र गुजरात आहे, हे देखील लक्षात घ्या. तसेच इतर जे प-, पूर्वी ईशान्येकडचे राज्य आहेत त्यांचे देखील तरतुदी यामध्ये आहे, पण त्यांच्याशी वैधानिक विकास मंडळ नाही, पण स्वातंत्र्य काही तरतुदी राज्यपाल करू शकतात, ते देखील तुम्ही करून जावं. तर त्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर फक्त अ ब क जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौसष्ट. तर जोड्या लावा संबंधित हा महत्त्वाचा असा प्रश्न आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर कशाच्या जोड्या लावायच्यात आपल्याला इथे? अ मध्ये काय दिले, विचारवंताची नावे दिलेली आहेत आणि ब मध्ये काय त्यांनी केलेली कथने, याबाबत आपल्याला संघ पद्धतीचे स्वरूप आहे आपल्या भारताचं संघ पद्धत, त्याबद्दल जे त्यांची मते आहेत विचारवंताची कथने, त्याच्या आपल्याला आता जोड्या लावायची. तर आता इथे जर पहिलं जर तुम्ही पाहिलं तर के सी व्हियर, आता के सी व्हियर यांनी संघ पद्धतीला काय म्हटलेलं होतं, अर्धसांघिक असं म्हटलेलं होतं के सी व्हियर. तर हे तोंडपाठच करून ठेवा. त्याप्रमाणे मॉरिस जोन्स यांनी काय म्हटलं होतं, सौदेबाजीचा संघराज्यवाद असं त्यांनी कथन केलेलं होतं. त्याप्रमाणे पॉल ॲपलबी हे काय म्हटले होते तर अत्यंत सांघिक असं त्यांनी नाही, सहकारी संघराज्यवाद असं कोण म्हटलेलं होतं तर तर सहकारी संघराज्यवाद हे ग्रॅन्युल ऑस्टिन म्हटले होते, बरोबर आहे. तर हे पॉल ॲपलबी हे अत्यंत सांघिक असं ते म्हटले होते आणि ग्रॅन्युल ऑस्टिन म्हटले होते सहकारी संघराज्यवाद. म्हणजे चार तीन एक दोन अशा या जोड्या योग्य आहेत. के सी व्हियर अर्थसांघिक, त्याप्रमाणे मॉरिस जोन सौदेबाजीचा संघराज्यवाद असं म्हटलं होतं, त्या पॉल ॲपलबी हे अत्यंत सांघिक असं त्यांचं मत होतं आणि ग्रॅन्युल ऑस्टिन म्हटले होते सहकारी संघराज्यवाद. मग चार तीन दोन एक इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन चारमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पासष्ट. भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा उल्लेख नाही? तर आता लक्षात घ्या, उल्लेख नाही असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर आता अ ब क ड चार विधाने दिलेत, तर त्यापैकी आपल्याला उल्लेख नसलेला आपल्या गोष्टींचं योग्य उत्तर आपल्याला इथे निवडायचं आहे. तर अ मध्ये काय दिले, मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली मंत्री परिषद असते. तर हे आपल्याला कलम तुम्ही जर पाहिलं तर एकशे त्रेसष्ट चौसष्ट राज्याच्या म्हणजे मंत्रिमंडळाशी संबंधित आहे, तर हे दिलेलं आहे आपल्याला राज्यघटनेमध्ये. त्याप्रमाणे राज्य मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी हे देखील आपल्याला दिलेलं आहे, आपल्या याचा उल्लेख आहे. पण राज्य मंत्र्याचे राजीनामे आणि उपमुख्यमंत्र्याचे पद हे काय आहे तर ते घटनेत नाही. जसं आपण तयार उपमुख्यमंत्रीपद असतं किंवा राज्यमंत्री जे राजीनामे तर ते पद असतात किंवा राजीनामे असतात, पण ते त्याचा घटनेमध्ये कुठे उल्लेख नाही. म्हणजे क व ड सोडलं तर अ व ब चा घटनेत उल्लेख आहे. म्हणजे इथे आपल्याला काय विचारलंय तर उल्लेख नसलेले निवडायचे आहे. तर कोणकोणते आहेत तर क व ड, म्हणजे राज्यमंत्र्याचे राजीनामे आणि उपमुख्यमंत्र्याचे पद हे घटनेमध्ये त्याचा उल्लेख नाही, म्हणून ऑप्शन तीन क व ड हे आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहासष्ट, स्थापना वर्षाच्या चढत्या क्रमाने खालील घटक राज्यांची मांडणी करा. तर आता राज्य कधी निर्माण झाले ते तुम्हाला वर्ष माहीत असणं गरजेचं आहे. तर नागालँड जर तुम्ही पाहिलं तर एकोणीसशे त्रेसष्टला याची निर्मिती करण्यात आली. हिमाचल प्रदेश एकोणीसशे सत्तर साली. त्याप्रमाणे ते जर पाहिलं तर ओडिसा, ओडिसाची कधी झाली ती स्थापना तर ती एकोणीसशे छप्पनला जो राज्य पुनर्रचना आयोग होता फजल अलीचा, तर तेव्हाच एकोणीसशे छप्पनला याची स्थापना झाली होती. म्हणजे हे एकोणीसशे छप्पन साल आलं. आणि अरुणाचल प्रदेश जर पाहिलं तुम्ही तर ते एकोणीसशे शहाऐंशी साली. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला काय करायचं आहे, मांडणी करायची आहे. मी पहिल्यांदा काय येणार एकोणीसशे छप्पनचं म्हणजे ओडिसा, त्यानंतर नागालँड एकोणीसशे त्रेसष्ट, त्यानंतर एकोणीसशे सत्तर हिमाचल प्रदेश आणि एकोणीसशे ऐंशी अरुणाचल प्रदेश. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं ओडिसा म्हणजे क, त्यानंतर ब, त्यानंतर अ आणि ड, क ब अ ड म्हणजे सी बी ए डी. कशामध्ये दिले तुम्हाला सी बी ए डी किंवा क ब अ ड ऑप्शन दोनमध्ये दिलेला आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, खालीलपैकी कोणत्या राज्यांनी त्यांच्या राज्यात विधान परिषद बरखास्त केली आहे? म्हणजे पूर्वी होती पण नंतर तिथे बरखास्त करण्यात आली, असं आता कोणकोणत्या राज्यांनी केलेलं आहे? तर लक्षात घ्या, पश्चिम बंगालमध्ये होती तर ती म्हणजे एकोणीसशे छप्पन म्हणजे जेव्हा निर्मिती झाली तेव्हा विधान परिषद होती, पण नंतर बरखास्त करण्यात आली. पंजाबमध्ये सध्याला नाही आहे, म्हणजे सुरुवातीला होती पण सध्याला ती ती देखील जी आहे तर ती बरखास्त करण्यात आलेली आहे. तमिळनाडूमध्ये पण होती पण ती देखील बरखास्त करण्यात आलेली आहे. म्हणजे अ ब क वरीलपैकी सर्व राज्य जे आहे तर ती अगोदर होत्या विधान परिषद, परत नंतर बरखास्त करण्यात आलेले आहेत. तर सध्या राजस्थान आणि पंजाबची काय आसाम, राजस्थान आणि आसामची सध्याला म्हणजे विधान परिषदची करायची प्रोसेस चालू आहे सध्याला. म्हणजे त्यांनी ती विधेयक संमत करून पाठवले राष्ट्रपतीकडे किंवा तर ते आता कधी किंवा संसदेकडे पाठवलेलं आहे, ते जेव्हा ते त्यांची मर्जी असेल तेव्हा ते करू शकतात, त्यांच्यावरती बंधनकारक नसतं. ब ब पण राज्यानं जरी बंद म्हणजे ठराव पास करून जरी त्यांच्याकडे पाठवला असला तरी ते कधी बनवायचं काय हे पूर्णपणे संसदेच्या हातात असतं, त्यामुळे त्यांची मर्जी होईल तेव्हा ते बनवतील. हे वरीलपैकी सर्व जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडुसष्ट. तर काय दिले आपल्याला इथे? उद्देशपत्रिकेबाबत खालीलपैकी योग्य कथने ओळखा. उद्देशपत्रिका म्हणजे आपला सरनामा. तर आता ह्याच्या संबंधित आता इथे काही विधाने दिलीत अ ब क तीन, तर त्यापैकी योग्य विधाने निवडायची आहेत. तर बेरुबारी युनियन प्रकरण जे होतं एकोणीसशे साठचं, त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे मत मांडले की उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग आहे. तर चुकीचं आहे. तर त्यांनी सांगितलं होतं संविधानाचा हा भाग नाही असं सांगितलं होतं, म्हणून अ जे आहे तर ते विधान चुकीचं ठरतं. ब मध्ये काय दिलंय, केशवानंद भारती खटला जो आहे तर एकोणीसशे त्र्याहत्तरचा, त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देशपत्रिका ही संविधानाचा भाग असल्याचे म्हटले आहे. तर बरोबर आहे, त्यांनी त्यामध्ये दुरुस्त करता येते तीनशे अडुसष्टनुसार आणि तो संविधानाचा अविभा म्हणजे भाग आहे असं त्यांनी सांगितलं सुरुवातीला एकोणीसशे त्र्याहत्तरला. तर हे ब जे विधान जे आहे तर ते योग्य आहे. त्याप्रमाणे क मध्ये काय दिले, L I C of India प्रकरण जे आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देशपत्रिका ही संविधानाचा अविभाज्य भाग असल्याचे म्हटलेलं आहे. म्हणजे त्याला कधीच संविधानापासून वेगळं करता येत नाही, तो अविभाज्य भाग आहे. हे देखील कथन योग्य आहे. फक्त बेरुबारी युनियनने भाग नाही असं म्हटलं होतं, हे लक्षात घ्या. म्हणजे ब व क हे फक्त याचं योग्य आन्सर असणार आहे. आणि अजून एक खटला होता मिनर्वा मिल खटला एकोणीसशे ऐंशी सालचा, त्यामध्ये काय सांगितलेलं होतं, घटनेचा भागच आहे आणि ज्या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या ज्या दुरुस्त्या केल्या आहेत तर त्या त्यांनी योग्य पद्धतीने केल्या असं त्या खटल्यामध्ये सांगितलं. मिनर्वा मिल खटला एकोणीसशे ऐंशीचा आहे, हे देखील तुम्ही करून जावं. तर ते खटला कधी अजून विचारलेला नाही पण विचारू शकतात. म्हणजे ब व क या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, जे की ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, सर्वोच्च न्यायालयाच्या तदर्थ न्यायाधीशाबाबत योग्य कथने ओळखा. तर न्याय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाबाबत आपल्याला योग्य कथने ओळखायची आहेत. तर अ व ब आपल्याला दोन कथने येथे दिलेली आहेत. तर पहिलं कथन काय आहे, तर भारताचे राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची तात्पुरत्या कालावधीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे तदर्थ न्यायाधीश म्हणून नियुक्ती करू शकतात. तर लक्षात घ्या, इथे काय दिलेलं आहे, तर हे जे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. कारण उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणजे तात्पुरती न्याय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती करू शकत नाहीत, कारण ते जे सर्वोच्च न्यायालयाचे जे इतर न्यायाधीश असतात त्यांचे हंगामी सर्वोच्च न्यायाधीश म्हणून नियुक्ती करू शकतात, पण उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नाही. म्हणून अ जे आहे तर ते विधान चुकीचं आहे. ब मध्ये काय दिले, सर्वोच्च न्यायालयाच्या बैठकीला उपस्थित असताना तदर्थ न्यायाधीशांना सर्वोच्च न्यायालयाचे सर्व अधिकार क्षेत्र, अधिकार आणि विशेष अधिकारांचा उपभोग घेता येतो. बरोबर आहे, सर्वोच्च न्यायालयाची जे बैठक असते त्यामध्ये जेव्हा ते उपस्थित असतात न्यायाधीशांना, त्या सर्व न्यायालयाचे सर्व अधिकार क्षेत्र जे आहे तर त्याचे अधिकार आणि विशेषाधिकार जे असतात तर त्याचा उपयोग घेता येतो. म्हणजे हे ब विधान जे आहे तर ते योग्य आहे फक्त.
म्हणजे आपल्याला योग्य ओळखायचं होतं तर फक्त ब ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सत्तर म्हणजे आपल्या या या व्हिडिओचा हा शेवटचा प्रश्न आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच याची पी डी एफ तसेच इतर काही परीक्षे संबंधित माहिती तुम्हाला हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर प्रश्न क्रमांक सत्तर तुम्ही इथे पाहू शकता. भारतीय राज्यघटनेचे कोणते अनुच्छेद राज्याच्या सार्वजनिक सेवांमध्ये न्यायपालिकेला कार्यकारी मंडळापासून वेगळे करण्यासाठी पावले उचलण्याचे निर्देश देते? म्हणजे पॉलिटीच्या प्रश्नांचा हा शेवटचा प्रश्न आहे आपला सत्तरावा पॉलिटीचा म्हणजे पंधरावा प्रश्न आहे. तर हे कशामध्ये दिलेलं आहे, कोणत्या अनुच्छेदामध्ये, तर ते अनुच्छेद पन्नासमध्ये दिले आहे, तुम्ही पाहू शकता. तर न्यायमंडळापासून कार्यमंडळ जे आहे तर ते वेगळे, म्हणजे इथे जर तुम्ही पाहू शकता तर ते दिलेलं आहे आपल्याला कार्यकारी मंडळापासून वेगळे न्यायमंडळ, म्हणजे ऑप्शन चारमध्ये आपल्या मार्गदर्शक तत्वांमध्ये दिलेलं आहे अनुच्छेद पन्नासमध्ये. आणि आंतरराष्ट्रीय शांतता सुरक्षेच्या संबंधित जे आहे तर ते एक्कावन्नमध्ये दिलेलं आहे. तर बावन्नमध्ये राष्ट्रपती संबंधित बावन्नपासून कलमे आहेत हे लक्षात घ्या. चव्वेचाळीसमध्ये समान नागरी कायदा आहे आणि अठ्ठावन्नसुद्धा राष्ट्रपती संबंधित आहे. तर हे याचं योग्य आन्सर असेल ऑप्शन चार. तर मित्रांनो, आपला जो एम पी एस सी मुख्य परीक्षेचा कंबाईनचा दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली झालेला पेपर सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे पॉलिटी सम पॉलिटीचा भाग पाहिला, ज्यामध्ये आपण त्याच्याशी संबंधित महत्त्वाचे असे पंधरा प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.